नागपूरच्या वाकी येथे असलेल्या द्वारका वॉटर पार्कमध्ये झालेल्या प्रकरणाबाबत वॉटर पार्कचे मॅनेजर पंकज ढाले यांनी केला खुलासा तर बघूया वॉटर पार्कमध्ये झालेल्या मारहाणच्या प्रकरणात खापा पोलीस स्टेशन पुढील तपास करीत आहे मारहाण करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहे काय नेमकं कारण आहे नमस्कार सर माझं नाव पंकज ढाले आहे आणि मी इथे मॅनेजर पदावर कार्यरत आहे काही नाही तुम्ही विचारल्याप्रमाणे मागच्या रविवारी पंधरा सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी रोजी सव्वा सहा वाजता एक किरकोळ भांडण झालेलं आहे आणि मी इथेच बसलो होतो तर ते मला फोन आला आणि मी नेमकं तिथे जाऊन बघितलं काय सिच्युएशन आहे ते सिच्युएशन बघून ते मी हँडल केलं कंट्रोल केलं आणि बॉम्बसरला आणि ते जे लोक होते त्यांना वेगळं केलं आणि वेगळं गरोवरून रेस्टॉरंटला गेलो तिथे त्यांना पाणी वगैरे दिलं पाणी पाजलं आणि त्यांच्याकडून नेमकं काय झालं ती माहिती घेतली तर त्यांनी मला माहिती दिली की सर आ, हमारे साथ में आ, हमारी लेडीज भी आहे जो की वही पे पार्क में आहे तो कृपा करके आप उनको मेरे पास में दे दो तो तो त्यांनी त्यांच्याच मोबाईलवरून फोन केला फोन केल्याच्यानंतर मी बोललो मॅडमसोबत मॅडमनी मला चेंजिंग रूमचं लोकेशन दिलं लगेच मी माझा मोबाईलवर फोन लावला आणि माझ्या मोबाईलवरून माझ्या टीम पाठवली तिकडे आणि त्यांना घेऊन यासाठी सांगितलं आणि मी पण त्या मुलांना घेऊन माझ्या ऑफिसमध्ये आलो लगेच मी आलो आणि माझ्या मागे ते लेडीज आली आणि आल्यानंतर त्यांनी मला मग सांगितलं की आम्हाला थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटतं आहे तर आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे तर मी वेळ न घालवता लगेच माझ्या गाडीमध्ये स्टाफच्या मुलाच्या हाताने पाटण सांगितलं पी एस सी हॉस्पिटल आहे तिथे पाठवलं आणि त्याच्यानंतर या मुलांनाही समजवलं आणि ते मुलंही समजून घेतले गेले होते त्यांनी आम्हाला थँक्यू सो मच वगैरे म्हटलं की तुम्ही आम्हाला मदत केली इथपर्यंत आणलं आणि आम्हाला सेवा प्रोवाईड केली त्याबद्दल थँक्यू सो मच असं त्यांनी म्हटलं आणि मग ते पण निघून गेले एवढं झालं सर हा कुठला परिवार होता सर हा परिवार जो आला होता कुठलाला होता हा परिवार होता यात असं बोलल्या जात आहे की दोन महिलांना जबरदस्त मारहाण करण्यात आली अण्णा त्यांना मेडिकलमध्ये ॲडमिट करण्यात आलं काय नेमकं होतं नाही भांडण मुला मुलांचं आहे त्याच्यामध्ये लेडीजचा कुठल्याही प्रकारे तिथे समावेश नाही आहे गोष्ट चुकीची आहे काही याच्या या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही आहे आणि असंही बोललं जात आहे की खापा पोलीस स्टेशन आपल्याला मॅनेज झालेलं आहे त्यामुळं खापा पोलीस उस... हे आपली तक्रार त्यांची तक्रार घेत नाही हे पण गोष्ट चुकीची आहे असं काहीच नाही आहे स्वतः जेव्हा मुलांचं भांडण झालं ना मी स्वतः माहिती आहे का इथले जे ठाणेदार साहेब आहेत त्यांना मी स्वतः फोन केला की कि साहेब आमच्याकडे अशी अशी घटना घडली गट आहे काही असामाजिक तत्वाचे काही लोक आलेले आहे ज्यांनी हा धुमाकूळ घातलेला आहे तर मी स्वतः पहिल्याआधी त्यांना फोन केला होता यात एफ आय आर झालेला आहे का आ, सर हो एफ आय आर झाला आहे आणि पोलीस चौकशी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आपली मागणी काय राहील आता सर माझी मागणी अशी राहील की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आ, जे काही हे पाच सहा दिवसापासून जे व्हिडिओज वगैरे रील्स आणि काही फोटोज आणि काही लिहून तिथे जे काही दाखवत आहे पब्लिक जनतेला तर ते सगळं फेक आहे चुकीचं आहे चुकीची बातमी चुकीचा व्हिडिओ हा सगळा दाखवत आहे तो व्हिडिओ पूर्णपणे दाखवलेलाच नाही आहे तो अर्धा शॉर्ट व्हिडिओ करून दाखवलेला आहे ज्या कोणीही दाखवला असेल त्यांनी आ, तो पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे आणि आम्ही तो एक दोन दिवसामध्ये पूर्ण हे करू कारण कस्टमरने स्वतः माहिती का तिकडे बाउंसरला मारलेला आहे आधी त्यांनी विटा वगैरे फेकून मारले आहे गोटे फेकून मारलेले आहे त्याच्यानंतर यांनी स्वतःच्या बचावासाठी तिथे एक पडलेली गाडी आहे ते उचलली होती सुरुवात त्यांच्याकडून झाली मारहाण त्यांच्याकडून झाली तर कोणी पण सहज आहे आहे साहेब की आपल्या सेफ्टीसाठी किंवा स्वतःच्या जीव वाचवासाठी कोणी पण आजूला बाजूला जे काही पडलं असेल किंवा त्याच्या हातामध्ये जे असेल ते त्याचा उपयोग करेल पर्यटकांना काय आव्हान करणार आपण आता सर पर्यटकांना आव्हान असं करू की द्वारका वॉटर पार्क तुमच्या सगळ्यांसाठी चालू आहे आणि हे द्वारका वॉटर पार्क तुमच्या सगळ्यांसाठी बनवलेलं आहे तुम्ही इथे आपल्या परिवारासोबत या आणि सकाळपासून सहा वाजतापासून तर सायंकाळपर्यंत छान एन्जॉय करा आमच्याला एक काही सेवा राहिली तर आम्हाला तुम्ही सांगा आम्ही नक्कीच ते तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू